बंधू नमस्कार. आज 15 ऑगस्ट 2024ला आपण जे व्हिडिओ बघत आहोत हे p.k.m चिंचेचा. शेतकऱ्यांचं नाव आहे श्री विलास बाबर, आलेगाव, सांगोला. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आजचं जे लोडिंग चाललं आहे हे 3 वर्षाची चिंच आहे. कोल्हापूर जिल्ह्यात मागील 15 ते 20 दिवसामध्ये अतिपाऊस झाल्यामुळे पानगळ झालेले आहे आणि आता झाडांना नवीन फुटवा चालू झालेला आहे. म्हणजे रोप लावल्यानंतर एक महिन्यानं पानगळ होते, पण आता शेतकरी बंधूंना रोपं देताना पानगळ झालेले आहे. ह्याचा फायदा की ह्या झाडाला सर्व हिरवागार फुटवा जमिनीत लागल्यानंतर जसं आपण खत पाण्याचं नियोजन देतो आहे त्यावरती आपल्याला अगदी 8 ते 10 दिवसात ह्याला पूर्ण हिरवगार झाड होणार आणि फुल फ्लॉवरिंग चालू होणार. कारण आपली नर्सरी 35 एकरात आहे, शासनमान्य नर्सरी आहे. त्याचबरोबर खात्रीशीर रोपाबरोबर सल्ला मार्गदर्शनही मिळत असतं. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदानला बिल. आता हे जे लोडिंग चाललं आहे हे 3 वर्षाची p.k.m चिंच आहे. बघू शकतो आपण रोपाची उंची, खोड हे सर्व बघू शकतो आहे. आता ही जी चिंच आपण लोडिंग करत आहोत ही 3 वर्षाची चिंच आहे. लावल्यापासून आपल्याला 1.5 वर्षात उत्पादन चालू होतं आहे. अगदी जमिनीत लागले की झाडाला फुटवा, आता बघू शकतो झाडाला फुटवा कसा फुटायचा चालू झालेला आहे. आणि स्वतः मी BSc असल्यामुळे महाराष्ट्रात माझी जवळजवळ चिंचेची आत्तापर्यंत 500 एकर लागवड आहे महाराष्ट्रात. जेवढ्या शेतकऱ्यांना आपण रोपं देतो आहे, त्याचं नियोजन देतो आहे खत पाण्याचं, त्यामुळे बागा डेव्हलप होतात. आज जो आपला 4 लाख कस्टमरचा बेस जो तयार झालेला आहे हा फक्त शेतकऱ्यांच्या सहकार्यामुळे, त्यांचे मित्रमंडळी, पै पाहुणे आपले कस्टमर होतात आणि अशा तऱ्हेने आपला बिझनेस जो वाढत असतो. आज आपली 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी आहे, 250 कामगार आहेत, 40 कोटीचा टर्नओव्हर आहे. अशी ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी आणि जुनी नर्सरी बघू शकतो आहे आपण. आता ही चिंच म्हटलं तर याचं लागवड अंतर 15 बाय 15 किंवा 20 बाय 20वरती लावता येतं आपल्याला. आणि ह्या चिंचेचं आयुष्यमान 150 वर्ष असल्यामुळे एकदा जमिनीत रोप लागले की झपाट्याने याची वाढ चालू होते आणि आपल्याला उत्पादन जे आहे हे प्रत्येक वर्षी कलमी रोप असल्यामुळे प्रत्येक वर्षी याला उत्पादन येत असतं. पाटील जरा झाड घ्या इकडे, फुटवा बघायचा आहे. बरं होते हे घ्या. बघू शकता शेतकरी बंधू, आता याचा फुटवा अशा प्रकारे पूर्ण हिरवगार झाड जे आपल्याला होणार आहे अशा प्रकारे डोळे फुगलेले आहेत. अगदी 8 ते 10 दिवसामध्ये आपल्याला ह्या झाडाला 100% फुटवा येतो आणि फुल फ्लावरिंग पण येतं. तर शेतकरी बंधूंना रोप देताना आपण जे नियोजन देतो, आता याला जो खड्डा आहे तो साधारण 1.5 बाय 1.5 बाय 1.5 फुटाचा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड ठिमेत पाहिजे. रोप लावल्यापासून दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ही आळवणी करायची आपण ह्युमिक ॲसिड 12-61 आणि 22 टीन. त्यानंतर फवारणी जी असते ती अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी घ्यायची, जेणेकरून रोपाची वाढ आपल्याला एकसारखी मिळावी. अशा प्रकारे हे कलमी जे रोप आहे हे 3 वर्षाचं रोप आहे 15 किलोच्या बॅगमध्ये. त्याचबरोबर रोप लावल्यानंतर 1 महिन्याने याला DAP द्यायचा फक्त 50 ग्रॅम आणि कुठलीही खतं खोडाजवळ न देता रिंग पद्धतीने द्यायची, जेणेकरून रोपांना शॉक बसत नाही. आणि जर ड्रीप इरिगेशन केली तर चिंचेची आपल्याला जी वाढ आहे ती झपाट्याने मिळते. शेतकरी बंधूंना आता ही जी रोपं आहेत ही बुकिंगनंतर घरपोच मिळतात. त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. 35 एकरात नर्सरी असल्यामुळे अनुदानाला बिल मिळतं आपल्याला. भाऊसाहेब फुंडकर असेल, रोजगार हमी योजना असेल, अशा प्रकारे सर्व अनुदान आणि हे मिळत असतं आणि लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन हे मिळत असतं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे.